असीम सरोदेंची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. तर तसं असीम सरोदे यांची सनद रद्द करण्याचा निर्णय हा बारा ऑगस्टलाच झाला होता, पण हा निर्णय असीम सरोदे यांना नोव्हेंबर महिन्यात कळवण्यात आला. तसेच या निकालाची प्रत मिळाल्यानंतर पुढच्या तीन महिन्यांसाठी सनद रद्द करण्यात येईल असं या निकालात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे आता इथून पुढचे तीन महिने असीम सरोदे यांना कोर्टात केस लढवता येणार नाहीये. दरम्यान असीम सरोदेंसोबत राजकारण झालं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. असीम सरोदे यांच्या विरोधात तक्रार करणारे राजेश दाभोळकर हे भाजपच्या संबंधित असल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच असीम सरोदेंच्या विरोधातील हा निर्णय बारा ऑगस्टलाच झाला होता, मात्र तो त्यांच्यापर्यंत पोहोचवला गेला नाही. तर सुप्रीम कोर्टात बारा नोव्हेंबर रोजी शिवसेना पक्ष व चिन्हाची सुनावणी असताना त्याच्या अगदी काही दिवस आधी हा निर्णय असीम सरोदेंना कळवण्यात आला आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्यांवरून असीम सरोदे यांची सनद रद्द करण्याच्या निर्णयामागे राजकारण असल्याचं बोललं जातंय. असीम सरोदे हे शिवसेना पक्ष व चिन्ह प्रकरणी उद्धव ठाकरेंच्या बाजूने केस लढत आहेत. तसेच काही दिवसांपूर्वी त्यांनी धंगेकरांना हवी ती कायदेशीर मदत करणार असल्याचं वक्तव्य सुद्धा केलं होतं. आणि याच सगळ्यामुळे राजकीय सूडबुद्धीतून असीम सरोदेंची सनद रद्द करण्याचा निर्णय घेतला गेला का, असा प्रश्न सुद्धा सध्या विचारला जात आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.